आज नऊ मिनिट शिक्षण सेवकृती समितीच्या वतीनं आज सिंधुर्ग मध्ये शासकीय विश्राम कणकवली येथे पत्रकार परिषदेचं आयोजन केलेला आहे या निमित्तानं उपस्थित आणि डिजिटल मीडिया वेब मीडिया वे या सर्वांचा आम्ही कृत्यसमिच्या वतीनं स्वागत करतो तसेच या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं कोल्हापूर रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व शिक्षणसेवक सहकारी या सर्वांचं मी पुन्हा मनपूर्वक स्वागत करतो आणि आजच्या या पत्रकार परिषदेसाठी या समितीचे सन्माननीय जावेद सर चव्हाण मॅडम आणि इतर सर्व आमचे सहकारी आहेत मी जावेद सरांना विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेला संबंधित करा नमस्कार सर्व इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया आणि वेब पोर्टलच्या सर्व पत्रकारांचं आजच्या या महत्त्वाच्या विषयाच्या पत्रकार परिषदेसाठी स्वागत करतोय तर राज्य सरकारनं राज्यामध्ये सर्वात मोठी शिक्षक भरती दोन हजार चोवीस मध्ये केली आणि गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षक भरतीची वाट पाहणार आहे गेल्या अनेक वर्षांपासून संघर्ष करणार आहे सेवकांना शिक्षकांना दिलासा दिला एका बाजूला आनंद होता कारण सरकारी नोकरी मिळाली मात्र हा आनंद तात्पुरता होता कारण जो संघर्ष आतापर्यंत या अभियोग्यता धारकांनी डीएड बी एड धारकांनी केला तो संघर्ष अद्यापही सुरू आहे कारण सरकारी नोकरी मिळून सुद्धा केवळ तुटपुंजा मानधनावर म्हणजे सोळा हजार इतक्या तुपकुंज मानधनावर या शिक्षणसेवकांना काम करावं लागतंय आणि या शिक्षकांचं वय जवळजवळ बहुतांशी शिक्षण शिक्षणसेवकांचं पस्तीसच्या वर आहे सहाशे सातशे किलोमीटर दूर आपला स्व सो, स्वजिल्हा सोडून हे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये हे शिक्षणसेवक आता काम करतायत त्यामुळं आपलं उदरनिर्वाह करताना अनेक अडचणींचा सामना या शिक्षणसेवकांना करावा लागतोय आता असंही बोललं जात आहे की गेल्या अनेक वर्षांपासून हे शिक्षण सेवक सुरू आहे मग आत्ताच का बंद करायचं याचं महत्वाचं कारण राज्य सरकारनं आम्हाला घेतानाच वेचून घेतलंय याच पहिलं कारण डी एड केलं बी एड केलं त्यानंतर डी एक टी डी दोन सीटीई टी सीटीडी दोन आणि सगळ्यात महत्वाची शिक्षक अभियोग्यता परीक्षा म्हणजे टेट परीक्षा आता टीईटीचा निकाल तुम्ही स्वतः त्याचं वार्तांकन केलेलं आहे स्वतः बातम्या लावलेल्या आहे की राज्यामध्ये दोन टक्के आणि तीन टक्के निकाल लागतो म्हणजे एमपीसीचा सुद्धा इतका कमी निकाल लागत नाही तेवढा टीईडीचा इतका कमी निकाल लागतोय आणि त्यामुळे इतकी कठीण परीक्षा इतकी अवघड परीक्षा देऊन हे शिक्षण सेवक पुन्हा टेट सारखी परीक्षा देत आहेत त्यातून मेरिटन प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि पुन्हा त्यांना हा प्रोबेशन पिरियड कशासाठी लावताय हा खऱ्या अर्थानं राज्यातील एकवीस हजार सेवकांचा प्रश्न आहे त्यामुळं हा शिक्षण सेवक कालावधी पूर्णतः रद्द करावा या मागणीसाठी आम्ही जिल्हावार पत्रकार परिषदा घेतोय पहिली पत्रकार परिषद कोल्हापूरमध्ये झाली दुसरी रत्नागिरीमध्ये झाली आणि आता तिसरी सिंधुदुर्गमध्ये होते आणि अखेर शेवटला आम्ही राज्यस्तरीय शिक्षण परिषद घेतोय ज्यामध्ये महत्वाची मागणी आमची सेवक पद रद्द करणे ही आहे आणि ज्यासाठी राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे राज्य शिक्षण मंत्री डॉक्टर पंकज भोयर आणि राज्यातले नावजलेले शिक्षणतज्ज्ञ आणि लोकप्रतिनिधींना आम्ही आमंत्रित करणार आहोत फक्त शिक्षण परिषदेची वेळ आणि स्थळ निश्चित झालेली नाहीये मात्र लवकरच आम्ही ते वेळ शिक्षण मंत्र्यांची घेऊन आम्ही ते स्थळ आणि वेळ जाहीर करू आ, आता आम्ही ही पत्रकार परिषद घेण्याचं दुसरं एक महत्वाचं कारण आहे शिक्षण सेवकांना आंदोलन करण्याचं उपोषण करण्याचं नाही मग आमच्या व्यथा निर्णय पोहोचणार कशा यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतो की आमच्या व्यथा आहेत त्या तुम्ही निर्णयकर्त्यापर्यंत पोहोचवा आणि याचं एकमेव माध्यम तुम्ही सगळे पत्रकार आहात त्यामुळं आम्ही ही पत्रकार परिषद घेतो आम्हाला आशा आहे की तुम्ही आमच्या व्यथा ज्या आहेत त्या निर्णयकर्त्यापर्यंत पोहोचवाल बाकी <laughs> सरांनी आत्ताच सांगितल्याप्रमाणे की सरांनी आत्ताच म्हटल्याप्रमाणे की जे सातशे आठशे किलोमीटर दूरवरून जे शिक्षण सेवक आलेले मी त्याबद्दल बोलणार आहे की सातशे ते आठशे किलोमीटर हजार ते बाराशे किलोमीटर वरून दूर शिक्षणसेवक आलेले आहे या सगळ्या गोष्टीची आम्हाला अंतराची कल्पना <laughs> असली तरी देखील हो सर बघा तर मग ह्या सगळ्या गोष्टीची आम्ही नोकरी स्वीकारताना कल्पना आहे परंतु दुसरी गोष्ट अशी की या सोळा हजार मानधनावर आमचं काहीच भागत नाही घर भाडं द्यावं की मुलांची फीज भरावी चला ठीक आहे मुलं आमच्या शाळेत आहेत म्हणून ती गोष्ट आहे की तिथली फीस आम्हाला भरावी लागत नाही परंतु जाणं येणं घर भाडं दवाखाना दूर अंतरावर राहतो इथे समायोजन करण्यासाठी किंवा इथे आम्हाला आमची आम्हाला सध्या दूर आलोय तर आम्हाला इथे ऍडजस्टमेंट करून घेण्यासाठी आमची जी आमची जे जे काही आमची घालमेल होती किंवा आम्हाला जे काही त्रास सहन होतोय तर ते आमचं एक सोळा हजारात भागत नाहीये तर ती आमची सगळ्यात मोठी व्यथा आहे चला कालावधी शिक्षण सेवक कालावधी हा तीन वर्ष म्हणजे खूपच मोठा झालाय हा काल कालावधी ऍटलिस्ट कमीत कमी एक वर्षाचा असावा जर तुम्ही रद्दच नसेल करत तर एक वर्षाचा तरी असावा जो की आम्ही आता पूर्ण केलेलाच आहे आणि तो आता खरं तर यापुढे हा कालावधी असण्याची गरजच आहे असं मला वाटत नाही कारण सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही एवढ्या परीक्षा देऊन आलेलो आहोत तर आम्हाला पुन्हा शिक्षणसेवक कालावधी असावा का हा एक मोठा प्रश्न निर्माण होतोय की परीक्षा आपण शिक्षणसेवक प्रोबेशन पिरियड का दिला जातो किती या व्यक्तीने त्या कालावधीमध्ये ते शिकलं पाहिजे परंतु आम्ही जर एवढ्या पात्रता परीक्षा देऊन आलेलो असेल तर आम्हाला ती शिकण्याची गरज आहे का आणि जर गरज असेल तर मग तो, तो कालावधी तेवढा असावा का आणि जर कालावधी ठेवायचाच असेल तर मग त्यामध्ये एवढा कमी जो मानधन देताय तो एवढं कमी असावं का कारण की आता कुठल्याही क्षेत्रामध्ये गेल्यानंतर एवढ्या कमी मानधनावर कुणीच काम करत नाहीये त्यांना म्हणजे तुम्ही जर एवढी परीक्षा देऊन पुढे जाताय तर तुम्हाला फुल पेमेंट स्टार्ट होतंय आणि मग आम्ही एवढ्या परीक्षा देऊन जायचं मग आम्ही तेवढा कमी पेमेंट घ्यावा का हा पण एक होतं की चल आम्ही घेतोय पण आमचं त्यात भागतंय आहे भाग, भागत आहे का तर अजिबात नाहीये लेडीज म्हणून ठीक आहे तुम्ही असा विचार करता की लेडीज होत असेल जेंट्स कमावतात परंतु जेव्हा आमचे बंधू जे आमचे आम शिक्षक बंधू आहेत त्यांनी त्यांची फॅमिली कशी भागवावी त्या सोळा हजारामध्ये सा, सा तर, तर हाच एक मोठा प्रश्न आहे त्यामुळे हा जो कालावधी आहे तो एकतर रद्दच व्हावा कारण सगळ्यांना माहित आहे की गेल्या चोवीस वर्षांपासून हा कालावधी आहे आणि खरंच आता सध्या म्हणजे दोन हजार वीसच्या शैक्षणिक धोरणानुसार शिक्षण सेवक कालावधी तर नाहीच आहे आणि जर ठेवला गेला तर तो अगदी सहा महिने किंवा वर्षभराचा असावा अन्यथा तो रद्दच केला जावा आणि त्याही कालावधीमध्ये आम्हाला एक सन्मानजनक पेमेंट मिळावं जेणेकरून आमचं त्यामध्ये भागावं सोळा हजारात आमचं काहीच होत नाही म्हणजे आमच्या कशातच नाही त्यातही आमच्या म्हणजे आमचे जे शिक्षक बंधू बंधू आहेत त्यांचेही दोनशे रुपये त्यातही कट होतात आम्हाला दोनशे रुपयाची किंमत आज कळते की त्या दोनशे रुपयांमध्ये आमचं एक वेळेचं म्हणजे भाजीपाला होतो आमचा आठवड्याभराचा भाजीपाला होतो इतपर्यंत इतका छोट्या छोट्या गोष्टी आज आम्हाला बघाव्या लागतात एवढ्या परीक्षा देऊन आम्ही इथपर्यंत आल्यानंतरही इतके इतका आम्हाला त्रास सहन करावा लागतो तर कुठेतरी शासनाने या गोष्टीकडे थोडस कटाक्षाने लक्ष द्यावं की खरंच यांचं भागत नाहीये एकदा तुम्ही सोळा हजारात कुणीतरी महिना चालवून बघा फॅमिली चालवून बघा तर हे पे, आमचे हाल आहेत त्यामुळे आम्हाला सन्मानजनक एकतर शिक्षणसेवक कालावधी रद्दच व्हावा अन्यथा आम्हाला एक चांगला सन्मानजनक पेमेंट मिळावा त्या कालावधी आमची मागणी आहे बाकी सर बोलतील काही प्रश्न असतील तर आता विचारा तर दोन हजार मध्ये आणखीन एक इनपुट देतो दोन हजार मध्ये हे शिक्षणसेवक सुरू केलं राज्याच्या परिस्थितीनुसार डॉक्टर जगन्नाथ अभयंकर त्यावेळेला उपसचिव होते आणि त्यांच्या सहीने हे सेवक पद सुरु झालं मात्र त्यांची सुद्धा इच्छा नव्हती की हे सुरू व्हावं त्यांनी स्वतः एक पानाचं पत्र राज्य सरकार लिहिलेलं होतं मात्र तरी सुद्धा ते सुरू झालं नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये स्वतः डॉक्टर जगन्नाथ आभेंकर आता सध्या शिक्षक आमदार आहेत त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला आणि लक्षवेधी मांडली की शिक्षण सेवक हे का रद्द व्हायला हवं हो टेक्निकल मुद्दे त्यांनी सांगितले तरीसुद्धा राज्य सरकार त्याच्याकडे दुर्लक्ष आहे म्हणून आमची विनंती आहे की राज्य सरकारनं लवकरात लवकर याची दखल घ्यावी आणि हे शिक्षण सेवक पद जे आहे ते पूर्णतः बंद करावं तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा आम्ही टोटल राज्यात एकवीस हजार सेवक आहोत सिंधुदर्ग मध्ये सिंधुदुर्ग मध्ये साडेआठशे आठशे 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 दहा आहे आहेत शिक्षणसेवक हे हो फक्त महाराष्ट्र आणि गुजरात दोनच राज्यात आहे गुजरातमध्ये आहे मात्र गुजरातमध्ये सेवकांना हो मानधन चाळीस हजार दिलं जातं मग महाराष्ट्रात इतकं कमी का त्यामुळं प्रामुख्यानं दोन म्हणत प्रामुख्यानं जर शिक्षणसेवक हो रद्द करण्यासाठी धोरणात्मक निर्णय बदलावा बदलायला वेळ लागणार असेल विलंब लागणार असेल तर आम्ही आम्ही विनंती करतोय की एक त्याच्यावर अभ्यास गट नेमा समिती बसवा समितीचा अहवाल येईपर्यंत आमचं मानधन वाढवा आणि कालावधी कमी करा

ग्रामसेवक आराठी सेवक आणि शिक्षण सेवक सेवा संरक्षण सुद्धा सेवा संरक्षण सुद्धा नाही शिक्षणसेवक म्हणून जेव्हा नियुक्ती होते ना तेव्हा स्पष्ट ऑर्डर मध्ये तुम्हाला कुठल्याही सेवा सवलती तुम्हाला इतर शासकीय ज्या मिळतात त्या कुठल्याही तीन वर्षात दिल्या जाणार या ऑर्डरमध्ये दिलेलं असतं त्यामुळे आम्ही इतर कुठल्या त्या सेवा आम्ही घेऊ शकत नाही मेडिकल करता येत नाही केवळ कंत्राटी पद्धतीची भरती सांगू इच्छितो की आता नवीन म्हणून झाले आमच्यातले काही बंधू वगैरे काहीच निधन जात काही नाही सेवा संरक्षण काहीच नाही ना मागे काय असेल त्यांना काहीच मिळत नाहीये

वय जे आहे शिक्षण सेवकांचे जास्त पस्तीसच्या म्हणजे पस्तीस क्रॉस केलेले आहेत सेवा, से के सेवा कालावधी आहे तो सुद्धा कमी जे वीस वर्ष वीस वर्ष वीस वर्ष कमी मिळाली तुम्हाला वाटतं तुम्हाला नवीन जी पेन्शन लागतो जिल्ह्यामध्ये बहुतांशी शाळा शून्य शिक्षक होत्या आणि त्याच्यामध्ये सगळी जबाबदारी जी आहे तुम्हाला ही माहिती गोष्ट माहित असेल की शाळेचं बिल हो रहे ग्यास जे आहे ते आठ आठ महिन्यानं शाळेजवळ येतं शाळेचा गॅस जरी संपला तरी शिक्षण सेवक जे शिक्षक शाळा आहेत त्यांना ते स्वतः घेऊन यावं लागतं मुलांना किंवा स्वयंपाकींना कुठलीही कारण सांगून चालत नाही जे मुलांना उपाशी ठेवता हो येत नाही त्यासाठी पदर मोड करून सगळ्या गोष्टी भागवाव्या लागतात तर आता जून पासून जी लाईट बिल जी आहेत ती आता फेब्रुवारी मध्ये काढली गेली तोपर्यंत सगळं ऍडजस्टमेंट स्वतःचं कुटुंब चालवायचं आणि दुसरीकडे शाळा पण ऍडजस्टमेंटच्या द्वारे चालवायची अशा पद्धती दुहेरी जिल्हा आपल्याला सगळ्या शिक्षण सेवकांना जगावं शिक्षण सेवक काम साडे दहा ते साडेचार शाळा करून पुन्हा ते पार्ट टाइम काम करत आहेत हॉटेलमध्ये काही कोल्हापूर सारख्या जिल्ह्यामध्ये एमआयडीसी मध्ये काम करतात काही कॅटरिंग मध्ये जातात कामाला त्यामुळं शिक्षणसेवक म्हणजे सरकारी नोकर जो दुसरा कोणी असेल तो असं काम करेल का हा खरा प्रश्न आहे ज्यांची लग्न व्हायची होती त्यांच्या अजून ही सरकारी नोकरी मिळूनही लग्न होत नाहीत कारण पगार सोळा हजार ह्या व्यथा ज्या आहेत शिक्षणसेवकांच्या फार गंभीर आहेत आणि त्या गंभीर व्यथा मला अपेक्षा आहे की तुम्ही निर्णयकर्त्यापर्यंत पोहोचवाल